सूर्यकिरणांनी उजळली पहाट, सूर्यकिरणांनी उजळली पहाट. यात्रा बाबांची भरली शेगावात, यात्रा बाबांची भरली शेगावात. सूर्यकिरणांनी उजळली पहाट, सूर्यकिरणांनी उजळली पहाट. यात्रा बाबांची भरली शेगावात, यात्रा बाबांची भरली शेगावात. गजानन नवसाला पावती, भक्तांच्या हाकेला धावती. गजानन नवसाला पावती, भक्तांच्या हाकेला धावती. गुण गाऊया गाऊया दिन रात, गुण गाऊया गाऊया दिन रात. यात्रा बाबांची भरली शेगावात, यात्रा बाबांची भरली शेगावात. सूर्यकिरणांनी उजळली पहाट, सूर्यकिरणांनी उजळली पहाट. यात्रा बाबांची भरली शेगावात, यात्रा बाबांची भरली शेगावात. मूर्ती ही साजिरी गोजिरी, मस्तक ठेवू चरणावरी. मूर्ती ही साजिरी गोजिरी, मस्तक ठेवू चरणावरी. दिन दुबळ्यांचा नाथांचा हा नाथ, दिन दुबळ्यांचा नाथांचा हा नाथ. यात्रा बाबांची भरली शेगावात, यात्रा बाबांची भरली शेगावात. सूर्यकिरणांनी उजळली पहाट, सूर्यकिरणांनी उजळली पहाट. यात्रा बाबांची भरली शेगावात, यात्रा बाबांची भरली शेगावात. दूर दुरुनी भक्त येती, बाबांचे माझ्या दर्शन घेती. दूर दुरुनी भक्त येती, बाबांचे माझ्या दर्शन घेती. गर्दी झाली हो झाली अशी लाखात, गर्दी झाली हो झाली अशी लाखात. यात्रा बाबांची भरली शेगावात, यात्रा बाबांची भरली शेगावात. सूर्यकिरणांनी उजळली पहाट, सूर्यकिरणांनी उजळली पहाट. यात्रा बाबांची भरली शेगावात, यात्रा बाबांची भरली शेगावात, यात्रा बाबांची भरली शेगावात.
धन्यवाद.